हॅलो मित्रांनो, India vs England taste सिरीजची second taste, दुसऱ्या टेस्टला सुरुवात झालेली आहे. इंग्लंडने टॉस जिंकलेला आहे आणि टॉस जिंकून इंग्लंडने पहिले बॉलिंग घेतलेली आहे, म्हणजे ते पहिली बॉलिंग करणार आहेत. इंडियाची पहिली बॅटिंग असेल. आणि फायनली फायनली इंडियाची प्लेईंग 11 काय आहे हे आता कळलेलं आहे. इंग्लंडने त्यांची प्लेईंग 11 2-3 दिवसापूर्वी सांगितलेली होती आणि आता फायनली इंडियाची प्लेईंग 11 आपल्याला कळलेली आहे. जसप्रीत बुमराह खेळणार की नाही हा सस्पेन्स संपलेला आहे. फॅन्सना जिची भीती वाटत होती ते झालेलं आहे. जसप्रीत बुमराह या मॅचमध्ये खेळणार नाही. वर्कलोड मॅनेजमेंटमुळे त्याला या मॅचमध्ये रेस्ट देण्यात आलेली आहे. आणि बाकी इंडियाच्या प्लेईंग 11मध्ये कुलदीप यादव, ज्याचं नाव घेतलं जात होतं, तोही नाहीये आणि लॉर्ड शार्दुल ठाकूर, त्याला सुद्धा बसवण्यात आलेला आहे. प्लेईंग 11मध्ये यशस्वी जयस्वाल, KL Rahul, Shubman Gill captain, Rishabh Pant vice captain wicket keeper, त्याच्यानंतर आहे नितीश कुमार रेड्डी, नितीश कुमार रेड्डीला ॲड केलेला आहे. नंतर आहे रवींद्र जडेजा, त्याच्यानंतर वॉशिंग्टन सुंदर, वॉशिंग्टन सुंदरला सुद्धा ॲड केलेलं आहे लॉर्ड ठाकूरच्या जागी. त्याच्यानंतर आहे आकाशदीप, आकाशदीपला बुमराच्या जागी ॲड केलेला आहे. नंतर आहे प्रसिद्ध कृष्ण आणि मोहम्मद सिराज. टॉस नंतर गिलने सांगितलं की ते कुलदीप यादवचा विचार करत होते, पण जे लोअर ऑर्डर आहे इंडियाचा, तो लोअर ऑर्डरची बॅटिंग खूप खराब झालेली आहे. त्याच्यामुळेच त्यांना बॅटिंग स्ट्रॉंग करायची होती, त्यामुळेच त्यांनी वॉशिंग्टन सुंदरला ॲड केलेलं आहे. आता हे जे ग्राउंड आहे बर्मिंगहॅममधलं एजबॅस्टनचं, त्याच्यावर इंडियाचा रेकॉर्ड खूप खराब राहिलेला आहे. इंडियाने आतापर्यंत 7 टेस्ट खेळलेले आहेत आणि सातही टेस्ट हरलेले आहेत. आणि आता जसप्रीत बुमराह सुद्धा टेस्टमध्ये नाही आहे. इंडियाला खूप जास्त चांगला परफॉर्मन्स करावा लागणार आहे जर त्यांना हा रेकॉर्ड मोडायचा असेल तर.